नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priyas lifestyle आपल्या या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर अशा ह्या गोणी आपल्या फेकूनच देण्यात जातात, तरी आज आपण याचा खूप छान असा वापर करणार आहोत. तर या ठिकाणी मी सोळा बाय सव्वीस या मापाची गोणी कापून घेतलेली आहे. तर त्याच मापाची आता हे काही मी मुलीसाठी ड्रेस शिवला होता ना, तर त्या साडीमधून हा कपडा उरलेला होता, त्याच कपड्यामधून मी अस्तर आणि मेन फॅब्रिक म्हणून त्याच कपड्याचा वापर करणार आहे. तर मापाची ही गोणी कापलेली आहे ना, ती गोणी त्या कपड्यावरती ठेवून घ्यायची आणि अशा पद्धतीने चारी बाजूने एक एक इंच आपल्याला सोडून ते कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण त्याला क्विल्टिंग केली ना त्याच्यानंतर आपल्याला ते बाहेरचा भाग कट करता येईल. पण अगोदरच वाढून ना एक एक इंच घ्यायचा. आणि आता तुमच्याकडे जर टाचण अवेलेबल असेल तर शक्यतो चारी बाजूने टाचण्याच लावून घ्या आणि आपल्याला ह्या तिन्ही पीसला क्विल्टिंग करून घ्यायचे आहे. क्विल्टिंग म्हणजे काय, आडव्या उभ्या रेषा मारायच्या आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. चला तर मग मी आता त्या मारून घेते. सोळा बाय सव्वीस या मापाचा आपल्याला क्विल्टेड पीस या ठिकाणी तयार झालेला आहे. जे काही बाजूचा उरलेला भाग होता तो मी कट करून टाकलेला आहे आणि आता सोळा इंचाचीच आपल्याला या ठिकाणी झिप कट करून घ्यायची आहे. तर सोळा नाही, या ठिकाणी आपल्याला अर्धा ते पाऊण इंच वाढून घ्यायचे आहे. म्हणजे शक्यतो तुम्ही सतरा इंचाची झीप घ्या. म्हणजे काय होतं की आपल्याला रनर जेव्हा ओवायचा असतो ना तेव्हा आपल्याला ती थोडीशी कट करावं लागते, त्याच्यामुळे ना घेताना शक्यतो जास्तच घ्यायची. तर मग मी सुद्धा या ठिकाणी जास्त घेतलेले आहे आणि उलटी बाजू अशा पद्धतीने ठेवून आपल्याला एक टीप या ठिकाणी मारून घ्यायची आहे. तर तुम्ही व्हिडिओत बघू शकता, खूपच स्लो मी या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे की कशा पद्धतीने आपल्याला ही चेन अटॅच करून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला पुन्हा ती सरळ बाजूला फोल्ड करून घ्यायची आणि सरळ बाजूने त्याच्यावरती आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. ह्याने दोन फायदे होतात, आपली चेन छान अशी फिक्स सुद्धा होते आणि जी काही बॅग आपण चेन ओपन करतो ना त्यावेळेस जो काही आतला कपडा असतो तो बॅगेमध्ये अडकत सुद्धा नाही, त्याच्यामुळे ही दाब टीप तुम्ही देऊनच घ्या. आता आतल्या साईडला आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि ही जी काही दुसरा झिपचा तो आपला भाग आहे चैनीचा, तर तो भागसुद्धा आपल्याला सेम त्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी टीप मारून घ्यायची आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा टीप मारून घ्या. तर आता तुम्ही बघू शकता माझ्याकडे टाचण अवेलेबल असल्यामुळे खालचा जो काही अस्तरचा कपडा आहे तो थोडासा खालीवर झालेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही क्विल्टिंग करायच्या वेळेस ना चारी बाजूने टाचणी लावून घ्या, त्याच्यानंतर क्विल्टिंगला घ्या. तर आता आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आहे आणि आपल्याला भाग पलटी करून घ्यायचा आहे.
पलटी केल्याच्या नंतर सेम पहिल्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी सुद्धा वरून दाबटीप मारून घ्यायची आहे. छान असं एकदम सरळ आपल्याला दाबटीप मारून घ्यायची. त्याने काय होतं, आपला कपडा त्याच्यामध्ये अडकत नाही चैन खोलताना. दाबटीप मी या ठिकाणी मारून घेतलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये रनरसुद्धा ओवून घ्यायचा आहे. तर आता रनर ओवण्यासाठी कोणाला किती जरी प्रॅक्टिस असले तरी वेळ हा लागतोच. कधी कधी काय होतं, रनर पटकन ओवल्या जातं, कधी कधी लवकर ओवल्या जात नाही. तर एका बाजूने अगोदर ओवून घ्यायचं, दुसऱ्या बाजूने थोडंसं कट करायचा भाग आणि त्याच्यानंतर आपल्याला दुसरी रनरची बाजूसुद्धा ओवूनच घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला उलट्या साईडला हे फोल्ड करून घ्यायचं आहे. उलट्या साईडला फोल्ड करून घ्यायचं, दोन्ही कोपरे व्यवस्थित बघायचे, तंतोतंत जुळवायचे. त्यानंतर जो काही चैनचा दुसरा भाग आहे ना, तर त्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने एक छोटी टीप देऊन घ्यायची. टाचण असेल तर तुम्ही टाचणसुद्धा लावून घेऊ शकता. म्हणजे हा चैनचा भाग या ठिकाणी पॅक झालेला आहे. आता चैनीकडच्या भागानेच, म्हणजे जो काही सोळा इंचाचा भाग होता चैनीकडचा, त्या साईडने आपल्याला या ठिकाणी माप मोजून घ्यायचं आहे चार इंच. तर तुम्ही व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे चार इंच दोन्ही साईडने आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर इथं कट वगैरे काही सुद्धा करायचं नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पट्टीने या ठिकाणी लाईन सुद्धा मारून घेऊ शकता आणि त्याच लाईनवरती आपल्याला अशा पद्धतीने हे फोल्ड करायचं आहे. तर व्हिडिओत मी तुम्हाला एकदम स्लो दाखवत आहे, त्याच पद्धतीने आपल्याला हे खालच्या साईडला फोल्ड करून घ्यायचं आणि जो काही त्याच्या दोन्ही साईडचा भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. म्हणजे टीप टाकून आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे. तर लॉकचे टिपा टाकत तुम्ही एक ते दोन टिपा या ठिकाणी देऊ शकता. म्हणजे जे काही आपली डब्याची बॅग आहे, टिफिन पिशवी किंवा आपला जो काही मेकअप बॉक्स आहे तो एकदम पक्का मजबूत असा होईल. आता या ठिकाणी मी हँडल बनवत आहे. तर चार बाय तेरा इंचाचा मी या ठिकाणी साडीचा कपडा घेतलेला आहे. तर एखादी शॉपिंग बॅग किंवा त्याच गोणीचा उरलेला हा भाग होता तो सुद्धा मी तेवढ्याच मापात घेतलेला आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याची घडी मी या ठिकाणी मारून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे आतल्या साईडला करून त्याला टीप मारून घ्यायची आहे. तर एका साईडने मी टीप मारली आणि दुसऱ्या साईडने सुद्धा टीप मारायची, जेणेकरून हा आपला जो काही हँडल आहे, जो काही बंद आहे तो एकदम पॅक बंद होतो छान आणि दिसण्यासाठी पण छान होतो. तर बघू शकता आता खालच्या साईडने आपल्याला अडीच इंचावरती या ठिकाणी मार्क करून घ्यायचे आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे त्या पद्धतीने आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर अडीच अडीच इंचाचा आपल्याला या ठिकाणी बॉक्स तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही सेम एका ठिकाणी माप घेऊ शकता आणि तेच माप तुम्ही उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवलं तरीसुद्धा चालणार आहे. तर आपल्याला हे अडीच अडीच इंचाचे बॉक्स करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला खालीवर शिलाई खालीवर कटिंग होईल असं वाटत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने खडूने मार्कसुद्धा करून घेऊ शकता. तर चारही बाजूने मी सेमच पद्धतीने या ठिकाणी कट करून घेतलेला आहे. आता जो काही बॉटमचा आपला भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही भाग तंतोतंत एकावरती जुळवून घ्यायचेत एकमेकांवरती आणि आपल्याला अशा पद्धतीची ही टिप मारून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे त्याच सेम पद्धतीने तुम्हाला ह्या अशा पद्धतीच्या टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर दोन दोन टिपा मारा जेणेकरून आपली जी काही बॅग आहे, पिशवी आहे ती मजबूत होईल. आता खालच्या साईडने टिपा मारून झाल्या की वरच्या साईडने आपल्याला हँडल लावून घ्यायचा आहे. तर एका बाजूने अशा पद्धतीने हँडल आतल्या साईडला ढकलून द्यायचा आणि दोन्ही भाग एकमेकावरती ठेवून तंतोतंत जुळवायचे आणि हँडलसहित त्याला टीप मारायची. सो सेम दुसऱ्या पद्धतीने सुद्धा हँडल बाहेर काढायचा आणि त्याला सुद्धा टीप मारायची. आता बघू शकता आपली शिलाईचं काम तर झालेलं आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल हे ओबडधोबड आतल्या काही बाजू आहेत ना, त्यांना जर तुम्हाला त्या ठिकाणी कपडा लावायचा असेल ना तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. पण या ठिकाणी मी अजिबात काही सुद्धा लावलेलं नाही, कारण तो आपला भाग आतच जाणार आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला ही जी काही आपण बॅग बनवलेली आहे ना त्याला आपल्याला सरळ करून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता आपलं हे ऑर्गनायझर बनवून तयार झालेलं आहे. किंवा तुम्ही याला टिफिनची बॅगसुद्धा म्हणू शकता. तीन ताळी चार ताळी डब्बासुद्धा याच्यामध्ये आरामात बसणार आहे, बघू शकता. आणि चेन लावल्यानंतर तर खूपच छान त्याची शोभा पण वाढलेली आहे. आता या ठिकाणी तुम्हाला हँडल जर छोटा वाटत असेल तर तुम्हाला मोठा हँडल लावायचा असेल ना तर तुम्ही सेमच पद्धतीने फक्त माप वाढून घ्यायचं हँडलचं आणि मोठा हँडलसुद्धा या ठिकाणी तुम्ही बसवून घेऊ शकता. तर या ह्या बॅगचा तुम्ही मेकअप ऑर्गनायझर म्हणून सुद्धा वापर करू शकता. म्हणजे जे काही आपल्या मेकअपच्या वस्तू, क्रीम, पावडर, लिपस्टिक अशा आहेत ना त्या बऱ्याचदा आपल्याला एका ठिकाणी सापडत नाही, त्यामुळे तुम्ही याचा वापर करू शकता. किंवा tiffin bag म्हणून सुद्धा करू शकता. काही साड्या, ब्लाऊज ठेवण्यासाठी सुद्धा याचा वापर होऊ शकतो. तर मी तुम्हाला आडवे उभे माप दाखवत आहे. आठ इंच आपलं या ठिकाणी भरलेलं आहे. सोबतच आडवं याची लांबी रुंदी सगळं मी तुम्हाला दाखवत आहे. बारा ते साडेबारा इंच आपलं भरलेलं आहे. या ठिकाणी काही भाग शिलाईमध्ये गेलेला आहे. एकदम मोठं आपलं ही बॅग बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने ही बॅग बनवा टिफिनसाठी किंवा तुमचे ब्लाऊज, छोट्या मोठ्या मेकअपच्या वस्तू ठेवण्यासाठी. तर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटलाय, माझी मेहनत जर तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. याच्या अगोदरसुद्धा मी तुम्हाला ऑर्गनायझर बॅग किंवा जे काही साड्या ठेवण्याचं ऑर्गनायझर आहे ते दाखवलं आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ नक्की पहा.